सद्गुरूंच्या नामाचा महिमा भगवान श्रीकृष्णाने अनेक ठिकाणी या श्रीमद भागवत ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यापैकीच एक म्हणजे अध्याय नंबर एकोणावीस आणि ओवी नंबर पाचशे एकोणपन्नास. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ऐशी ऐकता सद्गुरु कीर्ती,
ऐसी ऐकता सद्गुरु कीर्ती,
ऐशी ऐकता सद्गुरु कीर्ती,
ऐसी ऐकता सद्गुरु कीर्ती,
जड जीव उद्धरती,
जड जीव उद्धरती,
जड जीव उद्धरती,
जड जीव उद्धरती,
गुरुनामाची महाख्याती,
गुरुनामाची महाख्याती,
गुरुनामाची महाख्याती,
गुरुनामाची महाख्याती,
ऐकोनी कापती यमकाळ,
ऐकोनी कापती यमकाळ,
ऐकोनी कापती यमकाळ.
ऐकोनी कापती यमकाळ.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतो की अशी सद्गुरूंची कीर्ती श्रवण केल्याने, म्हणजे सद्गुरूंचा महिमा ऐकल्याने जड जीवांचा उद्धार होऊन जातो. म्हणजे फार विद्वान किंवा पंडितच पाहिजे असं काही नाही. उद्धार होण्यासाठी सतत नामस्मरण आणि सद्गुरूंवरती प्रेम आवश्यक आहे. सद्गुरूंचा ध्यास आपल्याला लागला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी सांगितलं की जड जीवांचा सुद्धा उद्धार होतो, म्हणजे साधारण जीवांचा सुद्धा उद्धार अशा नामस्मरणाने, सद्गुरूंच्या कीर्ती ऐकल्याने, त्यांच्यावर प्रेम केल्याने आपली होते. आणि सद्गुरूंच्या नामाची ख्याती महाख्याती म्हणलेलं आहे. सद्गुरूंच्या नामाचं महिमा इतका मोठा आहे की देव इथं म्हणतो की यम आणि काळ दोन्ही थरथर कापतात. मुद्दा लक्षात घ्या, काळ म्हणजे मृत्यू, यम म्हणजे मृत्यूचा देवता. असे यम आणि काळ दोन्ही थरथर कापतात असा शब्द या ठिकाणी वापरलेला. ऐकोनी कापती यमकाळ म्हणजे किती सामर्थ्य सद्गुरूंच्या नामात आहे हे लक्षात घ्या. यम आणि काळ थरथर कापायला लागतात म्हणजे मरण जरी आलं आणि जर सद्गुरूंचं नाव आपल्या मुखात असेल तर त्या मरणाला तुम्हाला हात लावता येणार नाही, मरण सुद्धा टळेल. यम तुमचं काही बिघडवू शकणार नाही. आणि असे अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. जसं एक जेऊरचे भक्त होते, ते बारा टायरची गाडी खंडाळा घाटमध्ये चालवत होते आणि अचानक त्यांचा ब्रेक फेल झाला, गाडी बारा टायरची कंटेनर ही पुढच्या गाडीवर आदळली. आदळल्यामुळे मागच्या गाड्यासुद्धा येऊन ह्या गाडीवर आदळल्या. पाच गाड्या एकमेकांना टक्कर झाली. त्यामध्ये दोन माणसं जागीच ठार झाले. पण हे भाऊ जे होते जेऊरचे आपले बाबाजीचे भक्त होते आणि ह्यांनी मोठ्याने आवाज दिला, बाबाजींचं नाव घेतलं. तात्काळ काय घडलं की हे व्यक्ती त्यांच्या सीटवरून खिडकीतून बाहेर फेकले गेले आणि त्यांना साधं खरचटलं सुद्धा नाही, बाजूला जाऊन पडले, पण पूर्णपणे सुरक्षित राहिले. म्हणून बाबाजींचं नाव घेतल्याने तो व्यक्ती पूर्णपणे सुरक्षित राहिला, हे लक्षात घ्या. प्रमाणे कोपरगाव तालुक्यामधील एक गाव आहे, ज्या ठिकाणी एक व्यक्ती हाय टेन्शन लाईनला लटकला होता, पूर्णपणे संपल्या होता. त्या व्यक्तीला बाबाजींची आठवण झाली आणि बाबाजींनी असा चमत्कार केला की त्याला कोणीतरी धक्का दिला आणि तो बाजूला जाऊन पडला. त्याचा हात फक्त गेला पण माणूस वाचला. नाव लक्षात घ्या, बाबाजींचं नामस्मरण केल्याने असे अनेकांना अनुभव आले. म्हणून आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला असे सिद्ध शिवावतारी संत जगद्गुरू जनार्दन स्वामींसारखे संत आपल्याला प्राप्त झाले. म्हणून त्यांची कीर्ती आपण नेहमी लोकांना सांगितली पाहिजे.